नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. विद्युत प्रवाहाची लाईन दोरीच्या भरोशावर, नादवडीच्या तरुणांनी उभारला गुळ कारखाना आणि चिपी कालवणवाडीत आग लागून घर बेचिराख. आता पाहूया सविस्तर बातम्या. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्राला कितपत ज्ञात आहे आणि नसेल तर तो कोणता, हा प्रश्न आहे. याला कारण म्हणजे काही अभ्यासकांनी शंभूराजांची मांडलेली प्रतिमा ते कसे चुकीचे होते, अविचारी होते हे अनेकदा इतिहासातून मांडलं गेलं आहे. राजांचा करारी बाणा, संस्कृत भाषेवरील प्रभुत्व, लहान वयात लिहिलेला बुधभूषण ग्रंथ, अष्टप्रधान मंडळात काहींना हत्तीच्या पायी दिलेली शिक्षा आणि छत्रपतींचे वारस अशी अनेक कारणे आहेत. काही अभ्यासकांनी बखरीचा ऐतिहासिक नोंदीचा संदर्भ घेत शंभूराजेंचा पराक्रम सांगणारा ज्वलंत इतिहास नाटक, सिनेमा, कथा, कादंबरीतून मांडलाय. यातच काल 14 फेब्रुवारीला छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपट देशभरातील सिनेमागृहात प्रदर्शित झाला असून याला तुफान प्रतिसाद मिळतोय. पाहूयात. या चित्रपटातून स्वराज्याच्या धाकल्या धन्यांचा ज्वलंत इतिहास मांडला गेला आहे. त्यामुळे अनेक दशकं झाकला गेलेला संभाजी राजांचा इतिहास आता देशाला नव्हे तर जगाला ज्ञात होणार आहे. हा चित्रपट लेखक शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीचं रूपांतर आहे. चित्रपटाचे दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी केलं आहे. अभिनेता विकी कौशलनं यात संभाजी राजांची भूमिका बजावली आहे. त्यांच्या अभिनयातील मेहनत आणि समर्पण चित्रपट पाहताना स्पष्ट दिसून येते. देशभरातून चांगला प्रतिसाद सिनेमाला मिळत आहे. यात अभिनेत्री रश्मिका मंदानाने महाराणी येसुबाईच्या केलेल्या भूमिकेचं सर्वत्र कौतुक होत आहे. अक्षय खन्नाने औरंगजेबची भूमिका तितक्याच ताकदीनं साकारली आहे. ए. आर. रहमान, वैशाली सामंत यांचे संगीत, पार्श्वसंगीत चित्रपटाची एक वेगळी बाजू उलगडते. मराठमोळा अभिनेता संतोष जुवेकरनं रायाजीची भूमिका साकारली आहे. नीलकांती पाटेकरनं धाराऊ तर शुभंकर एकबोटेनं धनाजी भूमिका साकारली आहे. सारंग साठे गणोजी शिर्के, सुव्रत जोशीनं कान्होजीची भूमिका साकारली आहे. मनोज कोल्हटकर, आस्ताद काळे आदींसह अनेक मराठमोळी मंडळी या सिनेमात आहेत. संभाजीराजे 2 वर्षांचे असताना त्यांच्या आई सईबाई यांचा बाळंतपणानंतरच्या आजारपणात मृत्यू झाला होता. मातृसुख त्यांच्या नशिबी नव्हतं. धाराऊनं राजाला वाढवलं. या सिनेमात मातृप्रेमावर अतिशय उत्तमरित्या प्रकाशझोत टाकलाय. सावत्र आई सोयराबाई आणि शिवाजी महाराजांच्या पश्चातील राजकारण हे या सिनेमात दाखवलंय. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडावरील घटनांना आलेला कमालीचा वेग, राजाराम महाराजांना गादीवर बसवण्यासाठीचे प्रयत्न दाखवले आहेत. सोयराबाईनं राजाराम महाराजांप्रती असणारं पुत्रप्रेम दाखवलंय. शंभूराजांचा चित्रित केलेला एक सीन त्यांच्या नशिबी नसलेल्या मातृप्रेमाची उणीव दाखवणारा आणि सोयराबाईंच्या पुत्रप्रेमाचं कौतुक करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं बोलणारे बालपणातील संभाजीराजे दाखवले गेले आहेत. मासाहेब बाबासाहेब अशा हाका देणारे हे सीन प्रेक्षकांच्या हृदयाला भिडणार आहेत. मासाहेबांना कसं ओळखू हा चित्रपटातील शेवटही तसंच डोळ्यात अश्रू आणणार आहे. सरते शेवटी न बघवणारा असा सीन प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणतोच. अकबराला संरक्षण देत आलमगीर बादशाह औरंगजेबाला ठार करायचं या दृष्टीने शंभूराजे आक्रमण करणार होते. त्यासाठी मुघलांना बेसावध ठेवत आपल्या महत्त्वाच्या सरदारांना शंभूराजेंनी बैठकीसाठी कोकणात बोलावलं. संगमेश्वर सरदेसाई वाड्यात राजे आणि काही सरदार होते. यातच वतनासाठी फितूर झालेले महाराजांचे सख्खे मेहुणे गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के आणि औरंगजेबांचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वरवर हल्ला केला. मराठ्यात आणि शत्रू सैन्यात चकमक झाली. 5000 मुघल सैन्यापुढे मराठ्यांचे 150 मावळे प्राणपणाने लढले. पळून न जाता शंभूराजेंसह मावळ्यांनी गनिमांना ठेचत शत्रू सैन्य ठार केलं. मात्र हजारोंच्या संख्येनं कैद करण्यासाठी आलेल्या शत्रूनं अखेर संभाजीराजांना जिवंत पकडलं, साखळदंडानं बांधून ठेवलं. स्वकीयांच्या फितुरीमुळे छत्रपती संभाजीराजे व कवी कलश औरंगजेबाच्या तावडीत सापडले. यानंतर औरंगजेबानं त्यांना तब्बल 40 दिवस मरणयातना दिल्या. कातडी सोलली, डोळे फोडले, जीभ कापली, जखमांवरती मीठ चोळलं. असंख्य यातना शंभूराजेंनी सहन केल्या, पण मुखातून एक शब्दही निघाला नाही. शेवटी धर्मांतर करण्यासाठी औरंगजेबानं राजांवरती दबाव टाकला. मात्र शेवटपर्यंत संभाजीराजेंनी स्वराज्य आणि धर्माप्रती असलेली आपली निष्ठा सोडली नाही. यामध्ये औरंगजेब संभाजीराजेंना आवाहन करतो, बस तुम्हें अपना धर्म बदलना है. यावर शंभूराजेंचं उत्तर येते, हमसे हाथ मिलाओ, मराठों की तरफ आ जाओ, जिंदगी बदल जाएगी और धर्म भी नहीं बदलना पडेगा. या एका वाक्यातून खूप काही सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शूरवीर अशा धर्मवीर छत्रपती संभाजीराजेंना अखेर 11 मार्च 1689 रोजी वीरमरण आलं. हा चित्रपट संपताच काही सेकंद चित्रपटगृह सुन्न होतं. स्मशान शांतता पसरते आणि मागून प्रेक्षकातून एकच आवाज येतो, छत्रपती संभाजी महाराज की जय. आणि प्रेक्षकांच्या अंगावर शहारे उभे राहतात. चिपी कालवंडवाडी येथील घराला 14 फेब्रुवारीला रात्री शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत पूर्ण घर जळून बेचिराख झालंय. दुर्घटनेवेळी घरात कोणी नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. मात्र या आगीमुळे घराचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. चिपी कालवणवाडी येथील श्रीमती शुभप्रभा सीताराम चव्हाण व वैभवी विजय पवार यांचं एक घराला आग लागल्यानं घराचं प्रचंड नुकसान झालं. सुदैवानं या दोन्ही महिला बचत गटाच्या मिटिंगला गेल्यानं बचावल्या आहेत. इन्सुली गावामधून बांदा गावासाठी जाणाऱ्या मुख्य विद्युत प्रवाहाची लाईन दोरीच्या भरवशावरती आहे. यामुळे ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. 4 दिवसात खांबांची दुरुस्ती करून दोरी न हटवल्यास दोरी कापून टाकू असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
इन्सुली गावातील विद्युत लोखंडी पोल गंजलेला असून मागच्या 5 महिन्यांपासून मुख्य वाहिनीचे खांब दोरीच्या सहाय्याने बांधून ठेवण्यात आले असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. येत्या 20 फेब्रुवारीपर्यंत त्या खांबांची दुरुस्ती न केल्यास आधारासाठी बांधलेली दोरी कापून टाकण्यात येईल व पुढील सर्व घटनेस विद्युत महावितरण कंपनी जबाबदार राहील असा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे. युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सावंतवाडी येथे भेट देत युवा सैनिकांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना आमदार निलेश राणे यांनी युवासेनेच्या बैठकीस उपस्थित राहून युवकांना मार्गदर्शन केलं. आमदार राणेंचं श्री सरनाईक यांनी स्वागत केलं. यावेळी युवासेना अधिक बळकट करण्यासाठी चर्चा त्यांच्यात झाली. निश्चितच युवासेना अधिक सक्षम होईल असा विश्वास सरनाईक यांनी व्यक्त केला. युवा विजय महाराष्ट्र दौऱ्यानिमित्त युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक सावंतवाडीत आले होते. त्यांनी सावंतवाडी विधानसभेतील पवित्र श्री बांदेश्वर महादेव मंदिर, विठ्ठल मंदिर येथे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. शिवसेनेचे नेते माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट देऊन येथील शिवसैनिकांशी संवाद साधला. यावेळी कोकणात शिवसेना पक्षाच्या विस्ताराबाबत चर्चा केली. सावंतवाडी, कुडाळ, कणकवली या तीनही विधानसभातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक पार पडली. युवासेना अधिक बळकट करण्यासाठी सखोल चर्चा झाली. प्रत्येक पदाधिकाऱ्याचा उत्साह आणि कार्याबद्दलची बांधिलकी पाहून निश्चितच युवासेना अधिक सक्षम होईल असा विश्वास सरनाईक यांनी व्यक्त केला. दरम्यान शिवसेना आमदार निलेश राणे यांनी या बैठकीस उपस्थित राहत युवा सैनिकांची भेट घेत मार्गदर्शन केलं. यावेळी मोठ्या संख्येने युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तुमची एखादी गोष्ट करण्याची जिद्द असेल तर या जगात अशक्य असं काहीच नाही, हे सिद्ध करून दाखवलं नाधवडे येथील 8 तरुणांनी. सुमारे 4 कोटींचा गुळ कारखाना उभारून समाजातील इतरांना आदर्श निर्माण करून दिलाय. चला तर पाहूयात याची स्पेशल स्टोरी.
कोकणातील तरुण नोकरीच्या मागे धावताना आपण पाहतोय. प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यावर शहराची वाट धरतोय, त्यामुळे खेडी ओसाड पडू लागली आहे. मात्र कोकणात राहून व्यवसायातूनही उन्नती साधता येते हे या तरुणांना अजूनही उमजत नाहीये. मात्र हे दाखवून दिलंय वैभववाडी तालुक्यातील नाधवडे गावच्या तरुणांनी. येथील 8 तरुण आणि त्यांच्या पत्नी यांनी एकत्र येऊन अष्टकृपा नावाची कंपनी स्थापन केली. या कंपनीच्या माध्यमातून गूळ कारखाना सुरू केलाय. सुमारे 4 कोटी रुपये खर्चून हा कारखाना उभा राहिलाय. दिवसा 60 ते 70 टन ऊस गाळप करण्याची क्षमता या कारखान्याची आहे. यामध्ये प्रत्यक्ष 70 जणांना रोजगार उपलब्ध झालाय. अप्रत्यक्षरित्या अनेकांना लाभ होणार आहे. तसेच याचा फायदा शेतकऱ्यांना देखील होणार आहे. या भागातील ऊस वेळेत न तोडण्याची कटकट यामुळे काही प्रमाणात कमी होईल असा तिहेरी फायदा होणार आहे.
आम्ही मुळात ऊसाचे शेतकरी आणि मी जवळजवळ हा कारखाना चालू झाल्यापासून DY Patil या कारखान्याला नियमित साधारण 200-300 टन ऊस देणारा शेतकरी.
2013-14 साली ऊस तोडणीच्या याच्यावरनं कारखान्याचा म्हणजे तेव्हापासून खूप इथे ऊस व्हायला लागल्यामुळे तोड येण्याचा थोडासा पाठीपुढे प्रश्न यायला लागला. म्हणून आम्ही एक 4-5 मित्रांनी ऊसवाल्या ठरवलं की आपण एक लहानसं युनिट उभं करूया आणि त्याची मुहूर्तमेढ साधारण 2016 झाली. पितांबरीचे रवींद्र प्रभुदेसाई सर ह्यांचा सुद्धा संबंध चांगले असल्यामुळे त्यांच्याबरोबर बोलताना किंवा ते एकदा आमच्याकडे इथे आलेले असताना वैभववाडी तालुक्यात भेटीच्या वेळेला ते म्हणाले होते की गोखले, तुम्ही पण एखादा लहानसं युनिट करा आणि मला पावडर पुरवा, म्हणजे मला एवढ्या लांब ऊस यायला नको. तर तेव्हा डोक्यात आलेली कल्पना ती 2020 साली मुहूर्तमेढ त्याची घातली आणि आमच्याच एका मित्राने जागा घेतलेली होती, त्याच्याकडे शब्द टाकला की आपण असं असं करूया आणि आम्ही 8 जणांनी मिळून 2022 साली भूमिपूजन केलं या जागेचं आणि 22 पासून हळूहळू हळू काम करत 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 26 जानेवारीला त्याचं अधिकृत उद्घाटन करून मोळीपूजन केलं. यंदाचा सीझन थोडासा म्हणजे आमचं तयार होईपर्यंत सीझन संपत आल्यामुळे फुल फेजमध्ये चालवला नाही यंदा. यंदा 10 टन रोज क्रशिंगच करतोय. पण निर्मिती आत्ता ज्या कारखान्याची केलेली आहे त्याची कपॅसिटी साधारण दिवसाला 50 ते 60 टन क्रशिंग करण्याची आहे ऊस आणि त्याच्या 10 ते 12% गूळ तयार होतो. म्हणजे साधारण रोज 5 ते 6 टन गूळ निर्मिती होण्याएवढा हा मोठा प्रकल्प आहे. Doctor DS Tekawade associate यांनी हे सगळी मशिनरी बसवलेले आहे आणि स्वतः DS Tekawade हे महाराष्ट्र सरकार, बिहार सरकार, ओरिसा सरकार, पश्चिम बंगाल सरकार याचे लान्सर आहेत, म्हणजे फ्रीलान्सर त्याला असं म्हणायचं की गूळ संशोधक म्हणून ह्या सरकारसाठी ते चारही राज्यांचे काम करतात. आणि एवढा मोठा असलेला माणूसच आमची कंपनी उभी करून द्यायला आम्हाला मिळाला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता हे छान चालू झालेलं आहे. आणि आश्चर्य म्हणजे ज्या दिवशी आम्ही आता 4-5 मागच्या शनिवारी याची सुरुवात केली 10 टनां करायला, तर एकही प्रॉब्लेम आम्हाला अजून फेस करायला लागले नाही. एकदम छान मिल चालते. मिलला तासाला 3 टन ऊस लागते. पण पुढची योजना करायला शक्य नाही, म्हणून आम्ही आत्ता फक्त 10 टनानं ते चालवतोय. पण भविष्यात म्हणजे आता पुढच्या वर्षीचा सीझन जो आहे तर 15 ऑक्टोबरपासून आपला कारखाना रेग्युलर चालू होईल. एका दिवशी 24 तास चालवायचं असेल तर या कारखान्याला लागणाऱ्या मनुष्यबळाची संख्या आहे साधारण 35 लोक, म्हणजे 2 शिफ्टला 70 लोकांची याला गरज आहे. त्याच्यातले साधारण 40 लोक ऊस तोडायला आणि 30-40 लोक ऊस हे ऊस गूळ निर्मिती करण्यासाठी आणि अप्रत्यक्ष साधारण 30 एक असा 100 जणांना रोजगार मिळेल एवढा मोठा हा उद्योग आम्ही केलेला आहे. आता गुंतवणूक करताना आम्ही आत्ताचे जे कंपनीतले भागीदार आहेत, तर त्या 5 जणांनी एकत्र ऊस केला होता आणि त्या 2012 सालापासनं 2019 सालापासनं थोडी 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 बचत करून आम्ही एक थोडी बऱ्यापैकी रक्कम आमच्या हातात होती आणि त्याच्या ह्याच्यानुसार म्हणजे ताकद मिळाली की आपण हे करू शकतो. आणि आम्ही सगळ्यांनी, आमच्या बायकांनी आणि आम्ही, आमच्या सगळ्यांच्या 8 जणांच्या बायका त्याच्या संचालक आहेत या कंपनीच्या आणि आम्ही 8 जण, असं 16 जणांनी मिळून आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे ह्याच्यात गुंतवणूक केलेली आहे त्याच्या त्याच्या पर्सेंटेजप्रमाणे. आणि 3 करोड रुपये बँक ऑफ इंडिया शाखा तरळे यांनी आम्हाला फायनान्स केलेला आहे. याच्यापैकी 2 कोटी 40 लाख रुपये हा मशिनरीसाठी फायनान्स आहे आणि 60 लाख रुपये हा कॅश क्रेडिट म्हणून फायनान्स केलेला आहे. हा झाला पैसे कुठनं आले हा प्रश्न. आता विक्रीची व्यवस्था म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकही ग्रॅम गूळ तयार होत नाही. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हाच एवढं मोठं मार्केट आहे की अजून कुठे खरी जायची गरजच लागत नाही असं मला वाटतंय. कारण प्रत्येक गुळाचा कण येतो तो कोल्हापूर जिल्ह्यातूनच आत्ता आपल्या जिल्ह्यात येतोय. आणि जशी दुधाची परिस्थिती आहे, दुधाचं साधारण 5% उत्पादन फक्त जिल्ह्यात होतं, 95% आपण कुठून तरी बाहेरूनच सिंधुदुर्गात येतो. तसंच गुळाची 100% निर्मिती बाहेरच्या जिल्ह्यात होते आणि आपल्या 100% आपण बाहेरच्या कुठल्या तरी जिल्ह्यावरच आपला जिल्हा अवलंबून आहे. तेव्हा जिल्हा हेच आम्ही डोक्यात ठेवले. पण त्याचबरोबर एक वैभववाडी तालुक्याची सिंधू वैभव ॲग्रो फार्मर कंपनी झालेली आहे, त्यांच्या माध्यमातून विक्री करायला म्हणजे गेल्या वर्षीपासून प्रदर्शनात भाग घेऊन ONDC सारखा प्लॅटफॉर्म आहे की तो जागतिक ठिकाणी तुम्हाला घेऊन जाऊ शकतो, त्यांच्याबरोबर त्या कंपनीचा करार आहे, ती आपल्या तालुक्याचीच कंपनी आहे. त्याचबरोबर फ्लिपकार्टबरोबर करार केलेला आहे. त्याचबरोबर आत्ताच हल्ली एक पंडित ॲग्रो आहे, म्हणजे सगळ्या मोठ्या स्टार बाजार, बिग बाजार, डी मार्ट यांना पुरवठा असल्या वस्तू पुरवठा करणाऱ्या कंपनीबरोबर या 15 दिवसापूर्वी संपर्क आला, ते स्वतः इथे येऊन बघून गेले आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही एकदा दर निश्चित करा, क्वालिटी निश्चित करा, आम्ही तुमचा जेवढा काय आहे तेवढा सगळा बिग बाजार आणि मार्केटलाच पाठवू. पण ह्याच्यात कसं आहे, फक्त 5 किलो, अर्धा किलो, पाव किलो हाच आमचा उद्देश नाही, तर त्याच्याबरोबर 5 ग्रॅमचे क्यूब, 8 ग्रॅमचे क्यूब, 50 ग्रॅम क्यूब, पावडर आणि काकवी याच्या उत्पादनात सुद्धा आम्ही आता हळूहळू सुरुवात करणार आहे. पुढच्या वर्षी जेव्हा फुल फेजमध्ये कारखाना चालू होईल तेव्हा ते सुद्धा करायचं ठरवलेलं आहे. तेव्हा मार्केटिंग हे करायला जावं, कुठलीही गोष्ट बोलल्याशिवाय खपणारच नाही. तेव्हा आणि एक मात्र ठेवलेलं आहे की शुद्धता आणि प्रामाणिकपणा आणि 100% केमिकल विरहित असाच गूळ आमची कंपनी तयार करेल आणि तो विकेल.
यावर्षी किती उत्पन्न काढायचं टार्गेट आहे आणि भविष्यात कसं असणार आहे?
यावर्षी नाही, आमचा कारखाना कधी पूर्णत्वास जाईल आणि आपण यंदा क्रशिंग करू का हा याची निश्चिती नसल्यामुळे शेतकऱ्यांबरोबर आम्ही यंदा कोणत्याही प्रकारचा करार नाही केला. पण तरीसुद्धा 2-3 शेतकरी असं आहेत की ते म्हणाले की तुमचा कारखाना चालवण्यासाठी आम्ही थोडासा ऊस ठेवतोय. तर माझ्या माहितीप्रमाणे 5 मार्चपर्यंत अजून हा कारखाना 10 टन प्रतिदिन याच्याप्रमाणे चालेल. म्हणजे एकूण 20 दिवस कारखाना चालेल असं गृहीत धरलं तर झालेले 5 दिवस आणि येणारे 20 दिवस, तर 25 दिवसात रोज साधारण 700-800 किलो अशा प्रमाणात गूळ येईल. तर 200 साधारण 20 टन गूळ निर्मिती यंदा होईल अशी अपेक्षा आहे.
कोकणातील गूळ कारखाना उभारून या तरुणांनी उद्योग जगात एक पाऊल टाकलंय. त्यांचाच आदर्श इतरांनी घेतल्यास बेरोजगारीचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं कोकण उद्योग समूहाचं हब बनेल. श्रीधर साळुंखे, kokansad live, Vaibhavwadi.
Narendra डोंगर येथील मारुती मंदिरावर काल रात्री 9च्या सुमारास आंब्याचं झाड पडलं. पत्र्याच्या शेडवर हे झाड उन्मळून पडल्यानं मोठं नुकसान झालंय. हनुमंताची घुमट सुरक्षित असून तिसऱ्यांदा असा प्रकार मंदिराच्या ठिकाणी घडला आहे. सुदैवाने या ठिकाणी कोणी उपस्थित नसल्यानं मोठा अनर्थ टळला. आंब्याचं झाड कोसळून मंदिराच्या शेडचं मोठं नुकसान झालंय. वीज वाहिन्यांवरती झाड पडल्यामुळे येथील वीज पुरवठा पूर्णतः खंडित झाला. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. वनविभाग व नगरपालिकेच्या मदतीनं ते झाड दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या कामात अनेक भक्तगण सेवाभावानं सहभागी झाले होते. देवगडचे माजी आमदार आप्पासाहेब गोगटे यांचं जन्मशताब्दी वर्ष 15 फेब्रुवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2025 या कालावधीत विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरं होणार आहे.
ठाकूर क्रीडानगरी त्या मैदानात हा कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी पहिला हा कार्यक्रम आम्ही 22 तारखेला ठरवला होता. त्याचं कारण असं की आमचे पालकमंत्री पूर्वीचे रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं होतं की CMना त्या दिवशी आणणार आहे मी ह्याला आंगणेवाडीला, म्हणून त्यामुळे त्यांना इथे आपण आणूया. म्हणून आम्ही तारीख जरा पुढे गेल्यामुळे जरा आमच्या ह्या आलं होतं, जरा मागे पुढे कार्यक्रम 22चा आम्ही ठरवून त्या ह्याने चाललं होतं. पण त्यानंतर मग CM या हे असल्यामुळे कार्यक्रम त्यांनी सांगितलं नाही. आणि कारण त्यांचा कार्यक्रम, सीएमचा कार्यक्रम ते म्हणाले आयत्या वेळीच ठरतात आणि आयत्या वेळी असा मोठा कार्यक्रम ठरवून काय होणार नाही. मग आमच्या डोक्यात दुसरं नाव, पहिलं नाव आलं गडकरी साहेबांचं आणि त्यामुळे म्हणजे सीएम असते तरी गडकरी साहेबांना निमंत्रण करायचंच होतं, पण आता त्यांना बोलवल्याशिवाय पर्याय नाही. मग त्यांना आम्ही लगेच पत्रव्यवहार केला, मी त्यांना फोनवर बोललो, त्यांचं झालं, पण त्यांनी लगेच आप्पांचा कार्यक्रम म्हणून येतो म्हणून सांगितलं आणि त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या ह्याच्यात नोंद करून घेतली आणि त्यांची सगळी यंत्रणा आता कामाला लागली. म्हणजे त्यांचं ऑफिसचे म्हणजे सेंट्रल सिक्युरिटी, इथलं त्यांची सिक्युरिटी, एअरपोर्ट सिक्युरिटी, हे सगळं त्यांना तो प्रोग्राम त्यांचा आला. तो प्रोग्राम आता त्यांचा माझ्याकडे नाही, पण तुम्हाला मिळेल तो. तर त्यांचा ते आहेत, त्याबरोबर नारायणराव राणेंना कालच स्वतः निमंत्रण दिलं, ते येणार आहेत. पालकमंत्री तर आहेतच नितेशजी राणे, त्याचबरोबर प्रमोद जठार, आपले सुरेश प्रभू यांनाही निमंत्रण दिले. ते त्यांची खूप इच्छा होती, पण जवळपास 40-50 देशांचे तिथे हे लागले दिल्लीत आणि ते त्यांनी सांगितलं. मग त्यांनी काय केले, मी त्यांनी एक क्लिप पाठवलेली, मी आपण नाही आलो तर ही क्लिप लावा सुरेश प्रभूंनी, त्यामुळे त्यांची ती क्लिपही आली, येण्याचा प्रयत्न करतो. विनोदजींनी सांगितलं, ते म्हणाले पत्रिकेत नाव टाका, मी येण्याचा प्रयत्न करतो. असे विनोदजींचं झालं. विनय नातू येणारच आहेत आणि असे सगळे दीपकजी केसरकर येणार आहेत, त्यांचे झालं. भाई गिरकर येणार आहेत आणि निलेश राणेंनाही फोन कॉन्टॅक्ट नाही आला, पण स्वतः मोठ्या साहेबांनी नारायणरावांनी सांगितलं की मी त्यांना सांगतो. त्यांचा 2-3 वेळा फोन लावायचा प्रयत्न केला, मी यांनाही आमदाराचे पी राकेश त्यांनाही सांगितलं होतं, पण त्यांना आता लावणार आज दिवसभरात फोन, त्यांचा कॉन्टॅक्ट होणार नाही. असे सगळे प्रमुख मान्यवर आहेत. त्याचबरोबर आप्पांबरोबर काही काम केलेले किंवा आणखीन येणारे असू शकतात, आशिष शेलारांसारखे किंवा अन्य जे आप्पांबरोबर काम करत होते त्यांना आम्ही निमंत्रण पाठवलेली आहे. महत्वाचा काय विषय की 17 तारखेला गडकरी हे प्रमुख हे असणार आहेत आणि त्यांचं सगळी व्यवस्था म्हणजे गडकरी इथे 13 वर्षापूर्वी, म्हणजे आपल्याला आठवत असेल की 2013ला आमच्या आंबा उत्पादक फॅक्टरीच्या उद्घाटनाला ते आले होते आणि त्याच्यानंतर ते आता आले, ते इथेच उतरले होते हेलिकॉप्टर, पण तेव्हा ते राष्ट्रीय अध्यक्ष होते. आज ते आपले महामार्ग आणि रस्ते विकास मंत्री आहेत केंद्राचे. आणि आप्पांचे पूर्ण म्हणजे आप्पांच्या सगळ्या टर्ममध्ये ते आणि आप्पा ते विधान परिषदेत होते, हे आप्पा विधानसभेत होते, असे त्यांचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते होते. आणि अशा पद्धतीने तो कार्यक्रम आहे. आता कार्यक्रमाचं स्वरूप जे आहे त्या पत्रिकेत लिहिलं नाही, तर काय मी सांगतो तुम्हाला. कार्यक्रमाचं स्वरूप आहे की आम्ही स्मरणिका काढलेली आप्पांची, त्याच्यामध्ये माधव भंडारींपासून अगदी तुझे उगले आणि त्या आप्पांच्या आठवणी सांगणारे अनेकांनी त्याच्यात लेख लिहिले, असे लेख आहेत आणि ते आहेत. ते स्मरणिकेचं प्रकाशन होणार. दुसरा कार्यक्रम आहे प्रकाशने आप्पांचे चरित्र वर एक पुस्तक लिहिलं नाही, त्याचं एक प्रकाशन आहे. आणि तिसरा कार्यक्रम त्याचा आजच अनाउन्समेंट मी त्यांना कळलेला आहे, आणि त्याची अनाउन्समेंट आम्ही आप्पांच्या नावाने एक पुरस्कार द्यायचा हा केला होता, जाहीर केलं होतं मागच्या एका बैठकीत. तर पहिला आता खरं पुरस्काराची जी कल्पना आहे त्याचं पुढल्या वर्षापासून ते दरवर्षी द्यायचा आहे तो कारण पुरस्कार. पण यंदा घाई गडबडीत ते नावं आणि ते सगळं झालं नाही, त्यामुळे सगळ्यांच्या मते सगळ्यांना असून एक ज्येष्ठ हे काका उगले यांना जीवन गौरव पुरस्कार आप्पांच्या नावाने ह्या वर्षी देणार, तो उद्या परवाच्या कार्यक्रमात द्यायचा आहे. तर त्यांचं त्यांना एक स्मृतिचिन्ह चांगली बनवलेली आहेत, स्मृतिचिन्ह देणार. बाकीचे त्यांना 25,000चं हे आहे, जे पुरस्काराची रक्कम 25,000 आहे, ही दरवर्षी देणार आम्ही. जर आता त्याचा पुरस्कार दरवर्षी कसा होणार आहे की जर एक कमिटी आम्ही त्याची करणार आणि त्या कमिटीकडे ज्या कोणाला वाटतं की यांचं नाव ह्यांना द्यावा पुरस्कार, त्यांचं अर्ज मागवले जातील, म्हणजे 15 फेब्रुवारीच्या आधी हे सगळे पुरस्कार का तारीख ठरेल त्यावेळी, आणि त्यातून छाननी होऊन एक सर्वमान्य असं हा येईल व्यक्तीला, संस्थेला कोणाला तो पुरस्कार दिला जाईल. आता स्टेजवर आपण म्हटलं तर मंडप झालेलाच आहे. मंडपाच्या वेगळ्या आम्ही असं म्हटलं की भाजपाचे सगळे जुने कार्यकर्ते, पण आप्पा हे युतीतून निवडून गेले होते, भाजप सेना युती. शेवटच्या टर्मला फक्त एक बंडखोरी झाली, पण बाकी सगळ्या टर्म युतीमध्ये होते. पहिल्या टर्मला नव्हते युती, मधल्या दोन्ही टर्मला त्यांनी आप्पा युतीमधून निवडून आलेले होते. त्यामुळे युतीचे शिवसेनेचे कार्यकर्ते काम करत होते, त्यांनी सगळ्यांनी निमंत्रण दिलंय, ते जुने कार्यकर्ते. पण आप्पांबरोबर काम केलेले जे ज्येष्ठ कार्यकर्ते त्या सगळ्यांना आवर्जून आमंत्रण प्रत्येकाला दिली आहे, त्यांनी यावं. त्यांची बैठक व्यवस्था सुद्धा स्वतंत्र ठेवायचा विचार आहे, ती बैठक व्यवस्था स्वतंत्र ठेवून तो कार्यक्रम होईल. तर या निमित्ताने तुमच्या ह्याच्या निमित्ताने सगळ्या आप्पांना जे आता आहेत, बरेच जण गेले, दिवंगत झाले, पण हे झालं, त्यांनी यावं या कार्यक्रमाला आवर्जून असं आवाहन.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. विद्युत प्रवाहाची लाईन दोरीच्या भरोशावर, नादवडीच्या तरुणांनी उभारला गुळ कारखाना.
आणि चिपी कालवणवाडीत आग लागून घर बेचिराख. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल kokansad Live. धन्यवाद.